गेल्या सतरा तारखेपासून अत्यंत रक्ताचं पाणी करून चाललेलं हे आंदोलन आज एकवीस तारीख आहे, पाच दिवस उलटून गेले, परंतु तुमच्या आमचे सर्वांचे सहकारी ज्येष्ठ बंधू दीपक भाऊ बोराडे हे अत्यंत तुम्हाला सर्वांना त्यांची ओळख तर आहेच, त्याच्यामुळे काही सांगायची गरज नाही. आपल्यालाच नाही, महाराष्ट्रभरात त्यांची ओळख आहे. धडाडीचा माणूस, न्यायासाठी लढणारा माणूस आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक जातीला प्रत्येक धर्माला धरून चालणारा माणूस. कोणाचा हेवेदावा केलेला मला काही आठवत त्यांनी आतापर्यंत कधी आठवत नाही. तर अशा माणसानं आज आपल्या सर्वांसाठी स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ सोडून अतिशय मोठा त्यागाचा निर्णय या ठिकाणी घेतला. आपल्याला एक दिवस जर वेळेवर जेवण मिळालं नाही तर आपली चिडचिड होते, आपलं डोकं दुखतं, आपल्याला ऍसिडिटी होते. आणि हा माणूस आपल्या सर्वांसाठी, समाजासाठी, महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी, संपूर्ण समस्त आपल्या बांधवांसाठी या ठिकाणी उपाशी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसला. तर निश्चितपणे आपण सर्वजण या वेळेला आता नऊ साडेनऊ होत आहेत, तुम्ही सर्वजण या ठिकाणी आज तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन कौतुक करतो. खऱ्या अर्थानं न्याय सर्वांसाठी सारखा असावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान हे कोणी एकासाठी लिहिलं नव्हतं, संविधानात कोणा एकासाठी तरतूद केली नव्हती, तर प्रत्येक भारतीयासाठी त्या ठिकाणी तरतूद केली होती. भारतीयातील भारतातील प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत जगणारा माणूस त्याच्यासाठी त्या ठिकाणी तरतूद केलेली होती. आणि आज जर त्या ठिकाणी हेवादावा होत असेल, त्या ठिकाणी एकाला वेगळा न्याय, एकाला वेगळा न्याय, दुसऱ्याला वेगळा न्याय अशा पद्धतीने जर होत असेल तर ते कोणीही खपवून घेणार नाही. हे निसर्गाचाच नियम या ठिकाणी आहे. त्यामुळं आपलं जे लोकशाहीच्या मार्गाने सुरू असलेलं उपोषण आहे दीपक भाऊ, ते निश्चितपणे योग्य आहे.
हैदराबाद गॅझेटमध्ये आपल्याही जमातीचा त्या ठिकाणी उल्लेख आहे आणि तो आपला हक्क आहे. जर तो कोणी एकाला मिळत असेल तर सर्वांनाच मिळाला पाहिजे, या भूमिकेचा मी आहे. आणि निश्चितच तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक त्या ठिकाणी संघर्षामध्ये मी तुमचा पूर्वीपासूनचाच मित्र आहे, पूर्वीपासूनचाच तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करत आलात आणि आताही कोणत्याही पायरीवर कोणत्याही स्तरावर जायचं काम पडलं तरी मी तुमच्या कायम सोबत राहणार आहे, अशी ग्वाही या ठिकाणी देतो. सातत्यानं माझ्या सिंदखेड राजा मतदारसंघातील बांधव या ठिकाणी येण्यासाठी घाई करतायत की आम्हाला उपोषणाला जायचंय, उपोषणाला जायचंय. मी म्हटलं फक्त जाऊ नका, नियोजनबद्ध जा. दीपक भाऊचं नियोजन फक्त एकट्याचं त्यांनी केलेलं आहे, तुमचं आमचं काही केलेलं नाही. ते समाजासाठी लढतायत तर आपणही त्याच पद्धतीनं लढले गेलं पाहिजे. आपणही नियोजनबद्ध जा. माझ्याकडे भरपूर त्या ठिकाणी बांधव आहेत, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सोबत तुमच्या आहोत. तर त्यांना सांगितलं तुम्ही नियोजन असं करा की दररोज निदान दिवसभर तुम्ही तिथे बसले पाहिजे, नुसतं भेटायचं त्यांना आणि परत घरी चालले याचा काही अर्थ नाही. तिथले त्या संघर्षात तुमची मुंगीचा जरी तुम्ही वाटा घेतला तरी त्याच्यात तुम्हाला समाधान मिळेल, आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी समाधान मिळेल. अशा पद्धतीचं नियोजन तुम्ही करा. तुम्ही आलटून पलटून त्या ठिकाणी जा. सकाळी चार तास वेगळे गावातील लोक गेले, नंतर दुसरा चार तास दुसऱ्या गावातील लोक जा, सायंकाळच्या वेळेला दुसरे जा. म्हणजे सातत्यानं ते सगळं नियोजनबद्ध जर झालं तर निश्चितच त्याला स्वरूप चांगल्या पद्धतीने येईल. दीपक भाऊलाही त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत करता येईल. तर अशा पद्धतीनं सर्वत्र काम सुरू असताना संपूर्ण सिंदखेड राजा मतदारसंघ दीपक भाऊ तुमच्या सोबत आहे, काळजी करायची काही गरज नाही. मीही तुमच्या सोबतच आहे आणि मी तुमचाच आहे, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. निश्चितच जोपर्यंत आपल्याला आपला अधिकार मिळत नाही तोपर्यंत आपण हा लढा कायम त्या ठिकाणी ठेवूया. दीपक भाऊंनाही विनंती आहे, माझ्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही आमचे बंधू आहात, तुम्ही आमच्यासाठी फार महत्वाचे आहात. सगळं तब्येतीची काळजी घेऊनच आपल्याला या ठिकाणी करायचंय. त्यामुळं दीपक भाऊ सगळं बघूनच आपण त्या ठिकाणी निर्णय आपण घेतले पाहिजे. आपण अनेक एवढ्या एका आंदोलनाला आपल्याला यश येईलच अशी मला खात्री आहे, परंतु अजूनही मोठा स्वरूप याला जर आणायचं काम पडलं तर निश्चित आपण ते आणूया. मी शंभर टक्के तुमच्या सोबत आहे आणि आपली मागणी निश्चितच सरकार दरबारी शासना महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री महोदय असतील, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्वांकडे मी उद्याच त्या ठिकाणी मागणी लावून धरून माझं समर्थनाचं पत्र मी आज या ठिकाणी पाठवतोय आणि मी तिथेही स्वतः त्यांना नेऊन देणार आहे की हे झालंच पाहिजे. माझ्या धनगर बांधवांसाठी मी दिलं होतं आणि आपल्यासाठी या ठिकाणी आज घेऊन आलोय आणि निश्चितच ते पूर्ण काम होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा त्या ठिकाणी निश्चित करणार आहोत असे या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपला दीपक भाऊंना काळजी घेण्याची विनंती एकदा करतो. आपणही त्यांना असाच सपोर्ट त्या ठिकाणी करत राहावा अशी विनंती आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद मनोज भाऊ.
या ठिकाणी धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाच्या मुक्ती संग्रामाच्या लढ्याला बळ देण्यासाठी, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मातृतीर्थ सिंदखेड राजाचे तरुण तडफदार आमदार आणि एक अत्यंत मनमिळाऊ आणि सज्जन स्वभावाचा माणूस आमचे मित्र मनोजभाऊ कायंदे या ठिकाणी आपण आलात. आपले महाराष्ट्रातील दोन कोटी अडीच कोटी धनगर समाज बांधवाच्या वतीनं आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू देऊळगाव राजा नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष पण राज्यातीलच एक नेते चांगले संतोषभाऊ खांडेभराड यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला खात्री आहे मनोज भाऊ की इथं बरेच लोक येत असतील, जात असतील, पाठिंबा देत असतील, पण आम्हालाही माहित आहे कोण खरंच किती प्रामाणिकपणे त्याच्या मनामध्ये आहे आणि कोणती भूमिका लावून धरल. पण तुमच्याबद्दल शंभर टक्के खात्री आहे, कारण मी तुम्हाला म्हणजे फार पूर्वीपासून ओळखतो. मी देऊळगावराजा पोलीस स्टेशनला होतो आणि मनोज भाऊचं अत्यंत धडाडीचं काम आहे. हे ते आमदार नव्हते तेव्हापासूनचे आमचे मित्र आहेत आणि प्रामाणिकपणा आहे. हे काय खोटं म्हणजे चॉकलेट नाही, खोटं बोलणं नाही. त्याच्यामुळं तुम्ही नक्की बोलाल तर बोलताना फक्त एक बोला, तिघाईलाही, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री, की जर यांनी आता हे जे म्हणतात की वीस वर्ष पडणार नाही सरकार, चाळीस वर्ष पडणार नाही, नाही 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 दादा, धनगरांना जर एस टीचं प्रमाणपत्र दिलं तर आम्ही जिवंत आहे तोपर्यंत सरकार नाही पडत. मी आता दादाला बोललो, आदरणीय रावसाहेब पाटील दानवे या ठिकाणी होते, मी तीन विधानसभा आणि एक लोकसभा त्याच्या विरोधात लढलो, बोललो मी इथं, म्हणलं तुम्ही सर्टिफिकेट द्या, मरेपर्यंत तुमचा फुकट प्रचार करतो.
आणि हा पूर्ण महाराष्ट्रात भाजपचा प्रचार करेल, को अजिबात एक शब्द त्याच्या विरोधात प्रचारात बोलणार नाही, कारण माझा स्वार्थ नाही. मी त्या तोंडावर म्हणलं की मला पद नाही पाहिजे, टेंडर नाही पाहिजे, पैसा नाही पाहिजे, काहीच नाही. माझ्या जमातीच्या लेकरांचं कल्याण करा, आम्ही मरेपर्यंत तुमचे उपकार नाही विसरत. तर तुम्ही हे शब्द, आणि मला खात्री तुम्ही असं म्हणसाल किंवा एवढा मोठा समाज आहे दोन नंबरचा, आणि जर आरक्षण जसं बाबासाहेबाचे शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर यांचे फोटो आमच्या घरात आहे, तसे या त्रिमूर्तीचे फोटो आम्ही आमच्या घरात लावू. धन्यवाद भाऊ.